चीनमध्ये या मराठी माणसाला देव मानलं जातं, पण भारतात फार कमी लोकांना माहीत आहे त्यांचं नाव. चीनमध्ये त्यांच्या गोष्टी शालेय पुस्तकांमध्ये शिकवल्या जातात, त्यांच्यावर चित्रपट बनलेत आणि त्यांच्या नावाचा पुतळाही तेथे उभा आहे. ते होते डॉक्टर, पण चीनमध्ये त्यांना शहीद म्हटलं जातं. त्यांचं नाव होतं डॉक्टर द्वारकानाथ शांताराम Kotnis. 1930च्या दशकात जपाननं चीनवर हल्ला केला तेव्हा माओ झेडॉंग यांनी जगभरातून मदत मागितली आणि 1938 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं 5 डॉक्टरांची एक टीम चीनला पाठवली. त्यात एक तरुण डॉक्टर होता, Dr Kotnis. रणांगणावर गोळ्यांच्या सरींमध्ये त्यांनी झोप न घेता दिवसाला 10 ते 12 शस्त्रक्रिया केल्या. शरीर थकलं पण सेवा थांबवली नाही आणि वयाच्या फक्त 32व्या वर्षी त्यांचं निधन झालं. माओ झेडॉंग यांनी स्वतः लिहिलं, Dr Kotnis हे चीनचे खरे मित्र होते, त्यांना आम्ही कधीच विसरू शकत नाही. आज चीन त्यांना देवासारखा मानतो. त्यांचं नाव आजही त्यांच्या शाळांमध्ये, पुस्तकांमध्ये आणि लोकांच्या हृदयात जिवंत आहे. पण भारतात आपण त्यांना विसरलो आहोत का? हा प्रश्न प्रत्येक मराठी माणसाने स्वतःला विचारायला हवा. शेअर करा ही माहिती आपल्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत आणि पोहोचू द्या हा अभिमानाचा इतिहास.